केवढ्या मोठ्या साईजचा बोडावा मासा भेटलाय. जवळपास पप्पा किती किलोचा असेल? आपल्याला एवढे सारे पोपट मासे मिळालेत आणि खाली सुरमई भेटलेत आपल्याला, पाच सुरमई मिळालेले आहेत. मित्रांनो यावर्षी पहिल्यांदाच आपल्याला मोरी मासा मिळाला आहे बघा आणि खूप छान. तर मित्रांनो पहिली चार जाळी ओढून झालेली आहेत आणि आपल्याला पहिल्याच एक सु तर मित्रांनो पुन्हा एकदा आपण खूप खोल समुद्रामध्ये आलेलो आहोत. आपण गेले दोन ते तीन दिवस बघतोय जबरदस्त व्हिडिओ येत आहेत, अपलोड होत आहेत, तुमचा पण चांगला रिस्पॉन्स मला मिळतोय आणि खूप चांगलं वाटतं मित्रांनो जेव्हा एखादी कमेंट येते ना, तुमची प्रेमाची कमेंट, तेव्हा खूप छान वाटतं. तर आजचा व्हिडिओ पण असेल असाच एक भन्नाट व्हिडिओ असेल, कारण आपण आज खूप खोल समुद्रामध्ये पुन्हा आलो आणि जवळपास चार साडेचार तासांचं रनिंग आहे. काल पण आपण जवळपास एक वाजता बोट सोडली होती, साडेपाच वाजता पोहोचलो होतो पॉईंटवरती. सेम पोझिशन आजची पण आहे, त्याच्यामुळे डीप सीमध्ये आहोत, त्याच्यामुळे चान्सेस मित्रांनो जास्त असतात, सुरमईचे चान्सेस जास्त असतात, पॅरट फिशचे चान्सेस जास्त असतात किंवा मोरी म्हणजे मुशी मोरीचे पण चान्सेस जास्त असतात. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोणते कोणते मासे बघायला मिळतात. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो आजचा पण व्हिडिओ तुफानी होणार आहे, जबरदस्त होणार आहे, स्किप न करता बघा, म्हणजे जेणेकरून माझा व्हिडिओ जो आहे ना तो तुम्हाला पूर्ण कळेल. काही लोक अर्धवट बघतात आणि त्यांना मिनिंग समजत नाही या गोष्टीचं काय, तर ते मग बॅड कमेंट करतात, मग तसं व्हायला नको. पूर्ण व्हिडिओ बघावा जेणेकरून चांगल्यात चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असेल. चला सगळेजणांनी लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलवरती नवीन आला असेल, मासेमारी बघायचे असेल, मोठमोठे मासे बघायचे असेल, नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. आणि हां, सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन पण तुम्हाला लगेच येईल. चला व्हिडिओला चालू करूया. तर मित्रांनो मस्तपैकी सनसेट झालेला आहे बघा, समोरच सूर्य दिसतोय आणि आता थोड्या वेळात मावळेल. थोड्या वेळात म्हणजे हा दोन ते तीन मिनिटांचा मित्रांनो खेळ असतो फक्त. आणि आमची जाळी मारण्याचं काम चालू आहे अजूनही. तर हे बघा अजून आपली वन टू थ्री फोर चार फ्लोटर्स दिसत आहेत, म्हणजे पाच जाळी. आता हे बघा एक गेलं, प्रत्येक जाळ्याच्या एंडिंगला एक फ्लोटर्स लावलेला असतो. म्हणजे हे बघा मुन्ना शिवा मारतोय रोजच्या प्रमाणे आणि पप्पा आसार मारतायत. आज थोडंसं ओलं झालंय बघा, कारण वारा होता, वाऱ्यामध्ये सगळं भिजलंय, त्याच्यामुळे मुन्नाने फळी घेतली होती बसायला आणि पप्पांनी तिकडे रेनकोट घेतलाय बसण्यासाठी. आणि बघा सांगितलं होतं ना दोन तीन मिनिटाचा खेळ असतो, आता हळूहळू डीम होत चाललाय. आणि आज मित्रांनो इकडे एक छोटी बोट दिसते कोणतरी, आणि हा बघा हा आपल्या एकदम जवळ आहे. इकडे जो बोटवाला आहे ना तो एकदम जवळ आहे. आम्हाला वाटलं की आमच्या आसपास कोण नाही आलो तेव्हा, पण आहे आहेत दोन तीन बोटी.
आज पण वारा खूप जास्त असल्यामुळे बघा बोट पण रोलिंग करते थोडी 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 म्हणजे ब-, बऱ्यापैकी करते रोलिंग. व्हिडिओमध्ये एवढं दिसायला येत नाही, बॅलन्सिंग सावरणं कठीण होतं बघा. हे बघा असं. आणि मग अशी तर डायरेक्टली लाट आली आणि इथे इथे आदळली होती. पप्पा तिकडे बसले होते, पप्पा भिजले होते थोडेसे. आज थोडंसं वातावरण बघा थंड आहे आणि वारा आहे, त्याच्यामुळे पप्पांनी स्वेटर घातलाय. चला व्हिडिओ कंटिन्युअसली करूया. तर मित्रांनो आपली सगळी जाळी मारून झालेली आहेत आणि आता हाताळ लावणार आहेत. म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मी ते सांगितलं होतं मी की हाताळा म्हणजे काय, जाळ्यांचा आमच्या एंड पॉईंट. जे नवीन आले असतील त्यांच्यासाठी परत सांगतोय की हाताळ म्हणजे ही रस्सी असते आणि ती जाळ्यांच्या एंड पॉईंटला बांधली जाते आणि ती नंतर बोटला अटॅच केली जाते. ही अशा प्रकारे बघा. आता पप्पा माझे पुढे आहेत आणि दोन तीन वेळा फिरवतील नाळीला आणि त्यानंतर जो मुठिया दिसतो इकडे त्याला बांधतील बघा. चला आता आपण एकदम फ्री झालोय. आता ज्या ॲक्टिव्हिटीज होतील पुढे त्यानंतर तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो संध्याकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि आपले बघा तिकडे सिग्नल लाईट ब्लिंक करतायत बघा, दिसतायत ते आपले सिग्नल लाईट आहेत. आणि वातावरण पण बघा खूप शांत झालंय. आता थोडा थोडा वारा मित्रांनो आता थोडा कमी वाटतोय मला, अं, मगाशच्या प्रमाणामध्ये थोडा कमी वाटतोय वारा. हे बघा वातावरण खूप शांत झालेलं आहे. आणि चला आपला जेवणाचा पण वेळ झाला आहे, तर सगळेजण जेवायला या. रोजच्या प्रमाणे आपला मंगळवार आहे, त्याच्यामुळे आपल्याला वांगा बटाट्याची भाजी आहे, चपाती आहे आणि पप्पांचा आणि मुन्नाचा मंगळवार नसतो, त्याच्यामुळे त्यांना नॉनव्हेज म्हणजे काल भेटलेले करले आहेत, होय ना, करली मासा बघा. आणि आपला व्हेज डब्बा आहे आज स्पेशल. चला सगळेजण जेवायला या, मी पण जेवतो, तुम्ही पण सगळेजण जेवायला या आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर मित्रांनो रात्रीचे साडेसात वाजलेले आहेत, आमचं जेवण वगैरे व्यवस्थित झालं आहे आणि आता मस्तपैकी आरामाचा आमचा टाईम आहे. आणि त्यानंतर आपण उठणार आहोत डायरेक्टली जाळी ओढण्यासाठी अकरा वाजता, कारण आज लेट नाही करून जमणार. खूप लाँग डिस्टन्स आहे, रनिंग खूप लांब आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर आपल्याला जाळी ओढून परत माघारी परतावं लागेल. चला ठीक आहे, बाय, गुड नाईट. तर मित्रांनो रात्रीचे सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि आपली जाळी ओढण्याचा टाईम झालेला आहे. तर चला जाळी ओढायला जाऊया आणि बघूया आपल्या नशिबामध्ये आज काय काय आहे ते. तर मित्रांनो पहिली चार जाळी ओढून झालेली आहेत आणि आपल्याला पहिल्याच एक सुरमई कॅच झालेला आहे. एक जवळपास साडेचार पाच किलोचा असेल. आता काय मागे जात बसत नाही कारण वारं लागतोय त्याच्यामुळे. हा बघा पुन्हा बघा त्याला वाटावतोय.
बघा एकदम चौटा झालेला आहे, दाखवू ना. ओके, हा बघा खूप सुंदर साईजचा मित्रांनो मासा आहे. सगळ्यांनी लाईक करा मित्रांनो, सुरुवात झालेली आहे. चला पुढे पुढे अशीच मजा येणार आहे. हा बघा एकदम जवळ. मित्रांनो आपण सव्वा अकरा वाजता जाळी ओढायला घेतली होती आणि आता वाजले साडेबारा. तर जवळपास एक तास पंधरा मिनिटं आपल्याला जाळी ओढायला लागली. आणि पहिली जाळी जी सुरुवातीची होती ना, सुरुवातीची एक तेरा चौदा जाळी ती ओढायला आपल्याला एक तास पंधरा मिनिटं लागलीत. कारण आज कालच्या प्रमाणेच आज वारा आहे बघा, बोट हलते, बोट रोलिंग होते आणि थोडी ताकद जास्त लावावी लागते मित्रांनो. कारण वारा असला ना की तीन माणसं तरी पुढे पाहिजेत, एक कायावरती पाहिजेत, दोन माणसं समोर ओढणारी पाहिजेत आणि एक शिवा ओढणार पाहिजे, म्हणजे आणि चार माणसं बोटीमध्ये पाहिजेत. आणि आपण आज तिघे जणच आलोय, मी, माझे पप्पा आणि भाऊ. तर आतापर्यंत काय काय मिळालं हे पण एकदा तुम्हाला दाखवतो आणि व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे, कारण थोडे सुरुवातीला थोडेसे कमी जास्त मासे मिळत असतात, पण बघूया आता. आणि काही कमेंट कर, तुम्हाला प्रश्न करतोय त्याची उत्तरं पण तुम्ही मला कमेंटमध्ये द्याल अशी अपेक्षा करतो. चला एकदा मासे दाखवतो. मित्रांनो रोज आपल्याला समुद्रामध्ये वेगवेगळे मासे बघायला मिळत असतात, त्यामध्ये हा एक नवीन मासा भेटलेला आहे. तर या माशाचं नाव काय हे मला कमेंट करायचं आहे बघा. आणि यावर्षी आपल्याला पहिल्यांदाच भेटलेला आहे. ठीक आहे, व्यवस्थित बघा आणि या माशाचं नाव कमेंट करा. तिकडे एक चार पाच बुगडीची केळी भेटलेली आहेत. आणि हे बघा इकडे दोन पोपट आणि हे बघा आज आपल्याला आत्तापर्यंत एक चार सुरमई कॅच झाले, त्याच्यामध्ये ही एक चांगल्या साईजची आहे, बाकी थोडे स्मॉल साईजचे आहेत. ठीक आहे, तर बघूया आता पुढे पुढे जाऊन आपल्याला काय काय अजून कॅच होते ते. तर बघा पहिला बावटा आपला आलाय म्हटल्यानंतर ती लाईट जी आहे ती ब्लिंक करते, ग्रीन आणि रेड लाईट आपली आहे म्हणजे आपल्या सिग्नलसाठी. आणि बघा जाळी वगैरे सगळी व्यवस्थित रोजच्याप्रमाणे मारलेली आहेत. तुम्हाला मी बोलत असतो की इथे गॅप ठेवतो, इथे आता येणारी जी जाळी आहेत ना बावट्याच्या पुढे, हे बघा त्याच्यामुळे जाळी मारायला व्यवस्थित इथे मिळत नाही. हे बघा इथे जागा ठेवलेली असते, म्हणजे जेणेकरून आताची जी शिव आहे पूर्ण इथे बसणार आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर मित्रांनो जवळपास पंधरा ते वीस मिनटं झाल्यानंतर आता पुन्हा एकदा आपण जाळी होण्यासाठी चाललो आहे. तर आता बघूया आपल्याला पुढे काय काय मिळतं. आपली जी सिग्नल लाईट आहे बघा ब्लिंक करते काळोखामध्ये, मला दिसत असेल. ही बघा हिरवी आणि लाल, तशी ही पण हिरवी आणि लालच आहे बघा, दोन कलरमध्ये आम्ही सेम टू सेम ठेवलेत, जेणेकरून आपली जी जाळी आहे ती आम्हाला पटकन ओळखता यावीत यासाठी. कारण समुद्रामध्ये जर आजूबाजूला बघितलं ना छोटे छोटे लाईटी दिसत असतात. हे बघा इथे एक ब्ल्यू कलरची पेट्टी बघा निळी, असे प्रत्येकाचं एक सिग्नल ठरलेला आहे. आणि ती जाळी ओळखण्यासाठी खरी गोष्ट सांगायची तर जाळी ओळखण्यासाठी खूप मदत होते ते त्यामध्ये, म्हणून एक सेम कलरमध्ये आपण ग्रीन लाईट ठेवलेली आहे. चला आता बघूया, नशीब आजमूया पुढे पुढे आपल्याला काय काय मिळतं अजून. सगळेजण चांगल्या चांगल्या कमेंट येतीलच. आणि हा जो मासा विचारला होता पुन्हा एकदा दाखवतो, एकदा कमेंट करा, त्याचं नाव काय माहिती असेल तर बघूया, कुठल्या शहरातनं बोलताय आणि त्याचं नाव काय हे मला नक्की सांगा, म्हणजे मला एक चांगली माझ्यापर्यंत एक चांगली माहिती पोहोचेल. चला मित्रांनो, यावर्षी पहिल्यांदाच आपल्याला मोरी मासा मिळाला आहे बघा, आणि खूप छान साईजचा आहे, खूप मोठ्या साईजचा आहे बघा. आणि वरतीच एकदम आला, माझ्याकडेच आला, थोडासा लांबून दिसत होता. तर आज आपल्याला मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघायला मिळतात, पोपट बघायला मिळतात, सुरमई बघायला मिळतात, त्याप्रमाणे मोरी मासा पण बघायला मिळतोय. हा बघा गेला मागे. आणि एक वेगळा मासा होता, त्याचं नाव तुम्ही मला कमेंट करणार आहात. तर मित्रांनो आपली जवळपास बावटा आल्यानंतर मधला बावटा चार ते पाच जाळी ओढून झालीत आणि बघू शकता केवढ्या मोठ्या साईजचा बोडावा मासा भेटलाय. जवळपास पप्पा किती किलोचा असेल?
पंधरा किलो हो अगदी नाही म्हणा
पंधरा किलो. हो, अधिक असेल माझ्या मते, पंधरा सोळा वीस किलोपर्यंत होईल.
माझे
साईज तुम्ही बघू शकता, या टोकापासून चालू झाला आहे आणि तिकडे त्या बोटीच्या बावट्यापर्यंत गेला आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, एकट्या माणसाला वरती येत नव्हता, त्याच्या मनाने साईज आहे. हे बघा, त्याला व्यवस्थितरित्या बाहेर काढलेला आहे मुन्नाने. आणि खंय ठेवूया पुढे मागे,
होय ठेवलं सगळं हरकत
पुढे ठेवल्यावर बरोबर माझ्या मते. तर मध्ये मध्ये थोडं मालवणी डिस्कशन चालू असतं आमचं, म्हणजे जी आपली मदर टंग आहे मालवणी भाषा इथली, सिंधुदुर्गातली, मालवणातली.
हलवताना परत सारख्या खर्च.
तर चला आपण याला आता इथे सेफ जागेमध्ये ठेवणार आहोत.
येतं.
तर मित्रांनो रात्रीचे दोन वाजलेत आणि आमची संपूर्ण जाळी ओढून झालेली आहेत. आणि हे बघा हात बघा, हातांची अवस्था बघा काय झाली ती, कारण आता मित्रांनो वारा एवढा लागतोय ना, भरपूर लागतो ना, बोट पण रोलिंग होते बघा, समजत असेल मी हलत असेल त्याच्यावरनं. तर खूप मेहनत केली मित्रांनो आज, खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर व्यायाम झालाय हातांचा, पायांचा, कमरेचा. ठीक आहे, तर एकदा तुम्हाला मासे दाखवतो आपल्याला काय काय मिळाले. ॲक्च्युली तुम्ही बघितलात मगाशी की मासे वरती आले, तसं मी थोडं थोडा प्रयत्न करत होतो दाखवण्याचा, कारण वाटवायला पण थोडासा वेळ जात होता, एक दोन मिनटं, मग त्या वेळामध्ये मी व्हिडिओ करत होतो. ॲक्च्युअलमध्ये असा टाईम कधी मिळत नाही, कारण सगळी धावपळीची काम आहेत मित्रांनो. बंदरामध्ये लवकर पोचायचं असतं किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतात. रनिंग खूप लांबचं आहे, चार तासांचं रनिंग आहे. आता वाजले दोन, म्हणजे आम्हाला पोचायला वाजतील सहा साडेसहा. ठीक आहे, तर चला एकदा मासे दाखवतो. आपल्याला एवढे सारे पोपट मासे मिळालेत आणि खाली त्याच्या बुगडी आहे. आणि हा बघा एक आपुनचा आहे, आता हात लावत नाही. आपुनसा मासा आमच्या इथे म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात असं मला जे काय म्हणत असाल ना तुम्ही ते कमेंट करा. मला तुमच्या कमेंट असायला वाचायला ॲक्च्युली खूप चा चांगलं वाटतं, कारण तुमच्या चांगल्या कमेंट असतात आणि माशांची नावं पण मला कळतात की रत्नागिरीला काय म्हणतात, मुंबईला काय म्हणतात आणि बाकी ठिकाणी काय म्हणतात. तर तुम्ही कुठून कमेंट करताय ना हे पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर हे बघा सुरमई भेटलेत आपल्याला, पाच सुरमई मिळालेले आहेत आणि तिकडे एक पोपट नाळीमध्ये ठेवला आहे. आणि हा सगळ्यात मोठा मासा आजच्या दिवसातला तो भेटला बोडावा. त्या बोडाव्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते पण मला सांगा. आणि याला तर आपण पहिल्यांदाच बघितला होता जेव्हा वरती घेतला तेव्हा पप्पानी. ठीक आहे, तर याला चाटा म्हणतात, आमच्याकडे मोरी म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात हे पण मला सांगा. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि अशाच मासेमारीच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. आणि हो, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नोटिफिकेशन पटकन येईल तुम्हाला, सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येईल. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.